सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले, एकोणतीस ऑगस्टला पोहोचले. तब्बल पाच दिवस उपोषण चाललं आणि त्यांच्या पदरामध्ये अखेर हैदराबाद गॅझेटियर लागू केल्याचा जी आर पडला. त्याच्यासोबत इतर मागण्यांचाही जी आर त्यांच्या हाती पडला. सातारा गॅझेटसाठी वेळ वाढवून दिलेला आहे आणि मराठा कुणबी एकच आहे याच्यासाठी दोन महिन्यांचा वेळ दिलेला आहे. हा जी आर निघाल्याच्या काही तासातच या जी आर बद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. या जी आर बद्दल मराठा समाजही गोंधळात आहे, या जी आर बद्दल ओबीसी समाजही गोंधळात आहे. एकीकडे ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे म्हणता यांनी काही फरक पडणार नाहीये, जी आर चांगला आहे. दुसरीकडे छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके मात्र बोंबलत सुटलेले आहेत. इकडे मराठा समाजाचे काही अभ्यासक या जी आरच्या विरोधात बोलताय, तर काही जण या जी आरच्या समर्थनार्थ बोलताय. एकूणच काय, या जी आर बद्दल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोंधळाचं वातावरण आहे. खरं तर आजपर्यंत एवढे मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही मराठा समाजाला काहीही देऊ केलं नाही आणि आज देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या पदरात काहीतरी पडलेलं आहे. परंतु ते अशा पद्धतीने पडलेले की अख्खा महाराष्ट्र आज गोंधळात आहे, मराठे पण आणि ओबीसी पण. मग नेमकी देवाभाऊने अशी कोणती खुटी मारली की ज्याच्यामुळे अजूनही कोणाला याचा अर्थ लागेना? तर हेच सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे आजच्या व्हिडिओमधून की सगळा महाराष्ट्र गोंधळात, मग देवाभाऊनी नेमकी खुटी मारली कोणती? मराठे फसले का ओबीसींची गेम झाली आहे? मराठ्यांची विकेट गेली आहे की ओबीसींची विकेट गेली आहे? हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. मुळात मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, विदर्भातील बऱ्यापैकी मराठा समाज हा ओबीसी मध्ये होता कुणबी दाखल्यानुसार. उत्तर महाराष्ट्रातील पण बऱ्यापैकी समाज हा कुणबी म्हणजे ओबीसी मध्ये होता. पश्चिम महाराष्ट्रात देखील काही समाज हा ओबीसी मध्ये आहे. कोकण आणि मराठवाडा असा एक मोठा प्रश्न उरलेला होता आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यातला मराठ्यांचा मूळ प्रश्न उरलेला होता. मग आता मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि या आंदोलनाची मागणी अशी होती की आम्हाला ओबीसी मध्ये टाका, आणि अर्थात सगळ्या जणांचा या गोष्टीला सुरुवातीच्या काळामध्ये विरोध होता. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार केलेल्या आंदोलनाचा परिपाक म्हणजे मराठा समाजाला एस ई बी सी हे आरक्षण दिलं गेलं.
मग हे एस सी बी सी आरक्षण दिल्यानंतरही मराठा समाज काही खुश होत नव्हता. वारंवार आंदोलन आंदोलनाच्या धमक्या चालूच होत्या. परंतु यावेळेस मनोज जरांगे पाटील थेट मुंबईमध्ये पोहोचले, आझाद मैदानात बसले आणि आता मराठ्यांच्या प्रश्नाला काहीतरी आपल्याला मार्ग काढावा लागेल. एका बाजूला ओबीसींचा विरोध, दुसऱ्या बाजूला मराठ्यांचा दबाव. परंतु देवेंद्र फडणवीसांनी इतका जबरदस्त सुवर्ण मध्य काढला की बऱ्याचदा लोक म्हणजे असं बामणी कावा वगैरे म्हणतात, परंतु आपल्याला देवेंद्र फडणवीसांची चाणाक्ष बुद्धिमत्तेची दाद दिलीच पाहिजे की सत्तेमध्ये बसत असताना फक्त सत्ता उपभोगायची नसते, लोकांना मूर्ख बनवायचं नसतं, तर लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात. आणि प्रश्न अशा पद्धतीने सोडवलाय की सगळेजण गोंधळात आहे, नेमकं घडलेलं काय. तर एकूणच या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे की मुळात हैदराबाद गॅझेट लागू केलं हे या जी आर ला जरी म्हणत असले तरी हैदराबाद गॅझेट असं काही लागू होत नसतं. हैदराबाद गॅझेटमध्ये कोणाच्याही वैयक्तिक नोंदी नाहीये. तिथे बाबा इथे एवढे मराठा आहे, इथे एवढे कुणबी आहे, इथं माळी इतके वगैरे वगैरे अशा प्रकारचं ते एक वर्गीकरण दिलेलं आहे. आणि मग त्यातल्या काही ठिकाणी मराठा हा उल्लेखच नाही, फक्त कुणबी हाच उल्लेख आहे. मग एवढे लाखोंची कुणबी त्या काळात जे होते, आता तेवढ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली, मग आज जे एवढे सगळे दिसत आहेत हे सगळे कुणबीच आहे, असंच जरांगे पाटलांची मागणी होती. परंतु ती तशीच्या तशी मान्य झालेली नाहीये. काही मराठा समाजातले लोक म्हणताय आता हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणजे आपण कुणबी झालो, असा प्रकार नाहीये. म्हणजे काही प्रमाणामध्ये मराठा समाजामधल्या लोकांची काही गैरसमज आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचा सुद्धा गैरसमज आहे. तर त्याच्यामध्ये असं आहे की बाबा समजा एखाद्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालंय, जे शिंदे समितीने, मी जसं सांगितलं, शिंदे समितीने एक खिडकी उघडी केली होती मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबीच्या खोलीमध्ये जाण्यासाठी, आणि जसे जसे पुरावे सापडत गेले अत्यल्प प्रमाणामध्ये ते त्या रूममध्ये पोहोचले. आता तिथे पोहोचल्यानंतर समजा एका आडनावाचा व्यक्ती म्हणजे एक भाऊबंद आपल्यापैकी, आपल्या गावापैकी एखादा भाऊबंद हा तिथे पोहोचलाय, पण बाकी सगळे बाहेरच आहे, कारण यांच्या कुठल्या नोंदी सापडत नाहीये आणि याच्याशी त्या जुळत नाहीये. असा प्रकार जिथे घडलाय या लोकांसाठी दरवाजा उघडण्याचं काम या जी आरने केलेलं आहे. म्हणजे एकूणच या खिडकीतून जो मध्ये शिरलाय तो आता आपल्या इतर भावबंधांसाठी दरवाजा उघडणार आहे. तो कसा, तर ॲफिडेव्हिट देऊन की हे सगळे माझे ओळखीचे आहेत. एखाद्या ठिकाणी आपण नाही का आपण पहिले शिरतो आणि मग म्हणतो अरे ते माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत आहे. असाच काहीसा प्रकार या जी आर मधून होणार आहे की ॲफिडेव्हिट दिल्या जाईल, हो बाबा हा माझा भाऊबंद आहे, आणि नुसता ॲफिडेव्हिट देऊन चालणार नाही, गाव पातळीवरती त्याची तपासणी होणार आहे.
समजा माझं आडनाव देशमुख असेल आणि मी काहीतरी तिसऱ्याच आडनावाच्या लोकांना जर म्हणत असेल की हे माझ्या नातेवाईकीत असं, ते चालणार नाही. आपण एका कुळातील असलो पाहिजे, आपण नातलग असलो पाहिजे, ते समाजमान्य असलं पाहिजे. आणि मग मी ॲफिडेव्हिट देईल की बाबा मी तर आलो आहे, माझं बरोबर आहे, पण हे पण माझे चुलत भाऊ आहे, चुलत चुलत भाऊ आहे. आता एका आडनावाचे एका गावातले लोक हे एकाच खानदानीचे असतात, हे तर भुजबळ साहेब, हाके साहेब समजून घेऊ शकता की नाही? मग अशा प्रकारचा हा जी आर आहे. म्हणजे एकूणच काय, जे शिंदे समितीच्या माध्यमातून ओबीसीत गेलेले होते त्यांचे भाऊबंद आता ओबीसी मध्ये जाणार आहे. म्हणजे आधी तीस टक्के मराठा समाज जो ओबीसीत गेलेला होता तो आता साठ टक्के पर्यंत जाईल, अशा प्रकारचा हा जी आर आहे. म्हणजे सरसकट मराठाही जाणार नाही, म्हणजे ओबीसी दुखावल्या जात नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांच्या नोंदी आहे त्यांचे भाऊबंद मात्र जाणार आहे, म्हणजे मराठा समाज पण खुश आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे भाजप सांगतंय की आम्ही कुणाला नाराज करून कुणाच्या ताटातलं ओढून कुणाच्या ताटात वाढत नाहीये, तर ते त्यांच्या हक्काचं होतं आणि हेच वस्तुस्थिती आहे. एखाद्याची जर समजा कुणबी नोंद सापडली असेल तर त्याला रोखण्याचा अधिकार भुजबळ, हाके काय कोणालाच नाहीये, कोणालाच हा अधिकार नाहीये. त्याच्यामुळे हे जे बोंबलताय हे फक्त जातीचं पांघरून घेऊन सत्तेचे जे राजकारण आहे ते कुठेतरी मागं पडतंय आणि त्याच्यामुळे हा सगळा खटाटोप त्यांचा चाललेला आहे. त्याच्यामुळे ओबीसी समाज हा फसलेला नाहीये आणि मराठा समाज हा संपूर्णपणे जिंकलेला नाहीये. हा या जी आरचा सगळ्यात महत्वाचा अर्थ आहे. परंतु आपल्याला दोन टोकावरती जी आरला बघायचंय, मराठे जिंकले का हरले आणि ओबीसी हरलेत का जिंकलेत. मग या दोन टोकावरती हा जी आर कधीच तपासला जाऊ शकत नाही. हा दोघांचा मध्य आहे. काही प्रमाणामध्ये मराठे जिंकलेले, सरसकट जिंकले नाही, आणि काही प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये मराठा समाज आलेला आहे, सरसकट आलेला नाही. म्हणजे ओबीसीचं सुद्धा खूप जास्त नुकसान नाही आणि मराठ्यांचा सुद्धा शंभर टक्के फायदा नाही, अशा प्रकारचा हा जी आर आहे. परंतु लोकांना हे समजून घ्यायचं नाही. त्याच्यामुळे देवाभाऊनी अशा जबरदस्त पद्धतीने खुटी मारली आहे. हा जी आर कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकत नाही, कारण समजा माझा एक भाऊ आरक्षणात आहे, माझा एक भाऊबंद आरक्षणात आहे, आता मी त्याच्याच आडनावाचा आहे, त्याच्याच कुळातला आहे, त्याच्याच खानदानीतला आहे, मग मी आरक्षणात कसा नाही? मग कोर्ट याला काय उत्तर देणार आहे? म्हणजे भुजबळ जे धमक्या देत आहेत ना सध्या, आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टात जाऊ, कोर्टात जाऊ, हे कोर्टाच्या धमक्या मराठ्यांनी आता खूप सहन केल्या आणि कोर्टामुळे मराठ्यांच्या म्हणजे फार नुकसान झालेलं आहे. याच्या आधी जे जे आरक्षण काढण्यात आलं, बरोबर आहे ना, पात्र असूनही काढण्यात आलं, का तर पन्नास टक्क्याच्या वरती चाललेलं होतं. त्याच्यामुळे मराठा समाजाने ऑलरेडी भोगलेला आहे. आता कोर्टामध्ये जाऊन काही होणार नाही, कारण देवाभाऊनी हा जो जी आर काढलेला आहे हा अत्यंत विचारपूर्वक काढलेला आहे, अभ्यासपूर्वक काढलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस कोणत्या पद्धतीने काम करतात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती. त्यांनी चांगले चांगले झोपवलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी काढलेल्या जी आरला कोर्टाच्या धमक्या देणारे कदाचित आजच्या भाषेमध्ये दूध खोळे समजल्या जावे, कारण देवाभाऊनी चांगल्या चांगल्यांना ठिकाणावर आणलेले आहे. आणि त्यामुळे आणि हा जी आर अक्षरशः देवाभाऊनी कुठल्या एका समाजाची बाजू घेतली आहे की तर नाही, तत्वानी जे योग्य आहे तेच केलेलं आहे. त्याच्यामुळे कोर्टामध्ये हे स्टँड होऊच शकत नाही. हे जे भुजबळ धमक्या देत आहेत हे त्यांच्या जातीचे लोक स्वतःच्या पाठीशी राहावे म्हणून देत आहेत, कारण येणाऱ्या काळामध्ये आता ओबीसींचा नेता बदलणार आहे. आता ओबीसींचा नेता हे मनोज जरांगे पाटील असणार आहे, बरोबर ना? कारण आता मराठे ओबीसीत गेले, ओबीसीत त्यांची संख्या जास्त आहे, मग अर्थात ओबीसींचा नेता सगळ्यात जास्त लोकसंख्या ज्याला मानते तोच असेल. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ओबीसींचं नेतृत्व आपल्या हातून निसटतंय की काय, म्हणून भुजबळची धडपड चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी हाकेंची धडपड चालू आहे, प्राध्यापक हाके साहेबांची. त्यामुळे भुजबळ साहेब आणि हाके साहेब काय बोलताय याला आज महाराष्ट्र महत्त्व देत नाही, कारण ते त्यांचं रोजीरोटी, त्यांचं पोटपाणी, त्यांची सत्ता टिकवण्यासाठी काही गोष्टी करणार आहे आणि त्या त्यांनी केल्या पाहिजेत. कारण मराठ्यांची सरकारने फसवणूक केली नाही हे कोण सिद्ध करणार कोर्टात जाऊन, तर अर्थात भुजबळ साहेब करणार आहेत. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना किती परफेक्ट दिलंय हे भाजपला स्वतःला सिद्ध करायची गरजच पडणार नाही. भुजबळ साहेब ते सिद्ध करून देतील आणि नंतर भाजपवाले सांगतील आम्ही म्हटलं होतं ना, आम्ही कोर्टात टिकवलं. त्याच्यामुळे भाजपला तर आनंद आहे की भुजबळ साहेबांनी बोंबलावं, भुजबळ साहेबांनी कोर्टात जावं आणि कोर्टात ते तोंडावरती आपटल्यानंतर आम्ही सांगणार की बघा मराठ्यांनो, कुठल्याही मराठ्याला जे जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं. आणि अर्थात जर त्यांनी केलेलं आहे तर त्याचं संपूर्ण श्रेय हे त्यांना भेटलंच पाहिजे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत योग्य पद्धतीने दोन्हीही समाजाला न्याय मिळेल अशा प्रकारची खुटी नाही, चांगलाच मोठा खुटा ठोकलेला आहे. आणि मराठा समाजाचाही इतके वर्ष बऱ्याच लोकांनी गैरफायदा घेतला, ओबीसी समाजाचा सुद्धा गैरफायदा घेतला, परंतु दोघांनाही एकाच तत्वावर न्याय देण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. हा आपल्या समाजातील सगळ्या घटकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.